सध्या सिन्नर शिर्डी रस्ता रुंदीकरणाचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. सोबत पालखी मार्गाचे कामही प्रगतीपथावर आहे. या रुंदीकरणात असंख्य महानुभाव पंथीय भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री चक्रधर स्वामींचे विश्रामस्थान म्हणून प्रसिद्ध असणारे श्री दत्त मंदिर जाणार अशी शंका होती. मात्र हे मंदिर जशाच्या तसे राहणार असल्याने भाविकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तरीही येथील मंदिराची झालेली जीर्ण अवस्था पाहता मंदिराच्या डागडुजीसाठी भाविकांनी पुढे येण्याचे आवाहन करण्यात आले आहे. स्वामी श्री चक्रधर महाराज आपल्या परिभ्रमणाच्या काळात डोमीग्राम वावी या मार्गे त्यांनी त्यांचा पहिला विश्राम हा खोपडी शिवारात केला होता. या ठिकाणी त्यांनी व त्यांच्या सोबत आलेल्या भक्तांनी काही काळ विश्रांती घेतली. सोबत आणलेला शिधा हा संपत चालल्याने भक्तांनी स्वामींना ते सांगितले. श्री चक्रधर स्वामींनी आपल्याकडील अडकित्ता हा भक्तांना देत समोरील गंधर्व नगरीतून शिधा आणण्यास सांगितले. त्याप्रमाणे भक्तांनी शिधा आणला. भक्तांना या ठिकाणी एक आंबेवन दृष्टीस पडले. मात्र चक्रधर स्वामींनी ते आंबेवन नसून एरंडवन असल्याचे सांगितले. म्हणून आजही या स्थानाला एरंडवन म्हणतात. दुसऱ्या दिवशी भक्त गंधर्व नगरीत गेले असता त्या ठिकाणचे गंधर्व नगरी ही अस्तित्वातच नव्हती आणि त्यांनी दिलेला अडकित्ता एका दगडावर होता. स्वामींची ही लीला पाहून भक्तांनी या ठिकाणी त्याचे विश्रामस्थान म्हणून श्री दत्त मंदिराची उभारणी केली. सिन्नर शिर्डी रस्तालगत असणारे हे मंदिर रस्ता रुंदीकरणात जाते की काय अशी शंका महानुभाव पंथीय भाविकांना सतावत होती. मात्र तसे काही न झाल्याने मंदिराचे अस्तित्व जशाच्या तसे राहणार असल्याने या मंदिराची झालेली जीर्ण अवस्था सुधारावी या हेतूने डागडुजी रंगरंगोटीचे काम हाती घेण्यात आले असून महानुभाव पंथीय भाविकांनी या कामास सढळ हाताने मदत करावी असे आवाहन येथील पुजारी बाबुराव महानुभाव, दत्ता गोसावी, सार्थक गोसावी आदींकडून करण्यात येत आहे. SCN News साठी अक्षय गायकवाड.
सिन्नर तालुक्यातील श्री दत्त मंदिर खोपडी येथील श्री चक्रधर स्वामींचे पहिले विश्रांती स्थान हे संत महंत वासनिक उपदेशी बांधव यांच्या प्रयत्नातून श्री चक्रधर स्वामींचे विश्रांती स्थान हे नाशिक शिर्डी महामार्गावर मध्ये पालखी मार्गामध्ये पूर्णपणे सुरक्षित राहणार असून ही मानव पंथीय भाविकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. परंतु या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा व रंगरांगोटी होण्याचे काम गरजेचे आहे. तरी आपण सर्वांनी एकत्र येऊन मंदिराचं रंगरंगोटीचं काम अत्यंत करणे गरजेचे आहे. दंडवत प्रणाम.